अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
साहित्यिक सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104वी जयंतीनिमित्त आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की, शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे अनावरण बाकी असून ते लवकरात लवकर व्हावे आणि स्मारक समितीने नगरपालिकेत ठराव घ्यावा. नगरपालिकेच्या माध्यमातून माझी ज्या ठिकाणी गरज लागेल त्या ठिकाणी मी मदत करायला तयार आहे. स्मारकाचे अनावरण करण्यासाठी नेमकी काय अडचण येते, का काम थांबले आहे याचा विचार खऱ्या अर्थाने करणे गरजेचे आहे. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी एकत्र येऊन हे काम हाती घ्यावे. माझी कुठे अडचण असेल तर मी बाजूला व्हायला तयार आहे, परंतु लवकरात लवकर या पूर्णकृती पुतळ्याचे अनावरण व्हावे ही माझी इच्छा आहे. या प्रसंगी सर्व समाज बांधव तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेले. आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या 104व्या जयंतीनिमित्त इथे या स्मारकामध्ये त्यांना अभिवादन करत असताना या स्मारकाचं उद्घाटन समितीचे जे काही सदस्य आहे त्यांची मागणी आहे किंवा जे स्मारक समिती आहे त्यांची मागणी आहे का या ठिकाणी या स्मारकाचं उद्घाटन झालं पाहिजे. माझी स्मारक समितीच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी विनंती आहे आपण ठराव करून नगरपालिकेकडे त्या स्मारकाच्या उद्घाटनाच्या संबंधितला ठराव द्यावा. नगरपालिकेच्या माध्यमातून माझी जिथे कुठे मदत लागेल या उद्घाटनासाठी मी त्या ठिकाणी करायला तयार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांवर वाटचाल करणारे आपण सर्व समाजातील घटक आहोत आणि त्यांच्या विचाराने आपण पुढे जात असताना त्यांचे विचार तळागाळापर्यंत कसे जातील याची आपण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. स्मारक बरेच दिवसापासून काम पूर्ण झालेलं आहे, परंतु काय अडचणी येत आहे कशामुळं आपण हे स्मारकाचं हे थांबवलेलं आहे याचा विचार खऱ्या अर्थाने या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना विनंती, आपण सर्वांनी एकत्र यावं. माझी कुठं अडचण असेल तर मी बाजूला व्हायला तयार आहे, पण आपण सर्वांनी हे स्मारक लवकरात लवकर त्याचं उद्घाटन करून याला अधिकृत स्वरूप त्या ठिकाणी द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. आपल्या सर्वांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लोक.